आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून महिला दिनाच्या निमित्तानं पाथर्डी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान आणि सांस्कृतिक महोत्सव 2024 मोठ्या उत्साहात पार पडला. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पटांगणात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी महिला भगिनींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाथर्डीमध्ये पाहायला मिळाली. या कार्यक्रमात विविध क्षेत्रामध्ये आपल्या बहुमूल्य योगदानानं समाजात आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते केला गेला. तर सन्मानित करण्यात आलेल्या सर्व महिला भगिनींचे खासदार विखेंनी मनापासून आभार मानले, तसेच अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. उपस्थित महिला भगिनींना देखील या सन्मानित करण्यात आलेल्या महिला भगिनींकडून प्रेरणा घेऊन वाटचाल करण्याचं आवाहन देखील सुजय विखे यांनी केलंय. यावेळी आमदार मोनिका राजळे, रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा धनश्री विखे पाटील, सामाजिक कार्यकर्त्या अनुराधा फुंदे, पाथर्डीत रुग्णसेवा सुरू करणाऱ्या प्रथम महिला डॉक्टर सुरेखा लोखंडे, युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण वैष्णवी मुखेकर, शीतल टेके, महिला उद्योजक उमा महेश्वरी बजाज यांसह कर्तृत्ववान महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pravara footwear Sangamner. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.